माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे बदललेले रूप पाहण्यासाठी आणि विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन घेण्यासाठी भाविकांनी पंढरपुरामध्ये गर्दी केली होती. दर्शनासाठी रांगेत थांबलेल्या भाविकांना सात ते आठ तासांचा वेळ लागला. विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन म्हणजे देवाच्या पायाला स्पर्श करणे होय. हे दर्शन आज रविवारपासून सुरू झाले होते. रांगेतील पहिल्या भाविकाला फुले देऊन मंदिर समितीने स्वागत केले. रविवारी पहाटे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील तसेच मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक आणि दर्शन रांगेतील पहिले वारकरी बालाजी मुंडे यांच्या उपस्थितीत देवाचे पहाटे नित्यपूजा करण्यात आली. या महापूजेनंतरच पदस्पर्श दर्शनाला सुरुवात झाली. यावेळी वारकरी सांप्रदायिक प्रमुख महाराज मंडळी उपस्थित होते. सत्याहत्तर दिवसानंतर पुन्हा पदस्पर्श दर्शन सुरू झाल्याने मंदिरांमध्ये फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. मंदिरामध्ये पहाटेपासूनच भक्तांची गर्दी होती. पदस्पर्श दर्शनासाठी रात्रीपासूनच भाविकांच्या रांग्या लागल्या होत्या. यामुळे दर्शनाची रांग दोन नंबरच्या पत्राशेडपर्यंत पोहोचली होती. दर्शन रांगेत थांबलेल्या भाविकांना सात ते नऊ तासानंतर विठ्ठलाचे दर्शन मिळून देखील भाविक आनंदी व समाधानी असल्याचे दिसून येत होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.